नमस्कार मित्रांनो, Pavan Panchal या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण इथे आलो आहोत मंदरूळ गावाच्या प्रवेशद्वाराच्या इथे. इथे आपण पाहणार आहोत सवतकडा, जो कोकणातला एक प्रसिद्ध धबधबा आहे. या धबधब्याजवळ येण्यासाठी तुम्हाला rajapur रेल्वे स्टेशन इथे उतरावं लागेल. rajapur रेल्वे स्टेशनपासून हा सवतकडा अंदाजे साडेबारा किलोमीटर अंतरावर आहे. हा आहे मुंबईतून गोव्याला जाणारा रस्ता आणि इथून राजापूरवरून मुंबईकडे जाणारा हा रस्ता लागतो. इथून तुम्हाला अंदाजे साडेबारा किलोमीटर हा अंतर आहे सवतकडा इथे जाण्यासाठी. तिथून डाव्या बाजूने वळण घेऊन हा शिरण रस्ता हा शिरण रस्ता अंदाजे चार किलोमीटर तुम्हाला सवतकड्याच्या धबधब्याकडे घेऊन जाईल. तर चला मित्रांनो, आज आपण हा सवतकडा बघणार आहोत. निसर्ग आणि डोंगराने रमलेला हा सवतकडा खूप आकर्षित आणि मनोरंजन करणारा धबधबा आहे. रस्ता तुम्हाला दिसत आहे, या रस्त्याला शिवणे हा रस्ता म्हणतात. या रस्त्यावरून साडेसहा किलोमीटर उजव्या बाजूला चार किलोमीटर अंतरावर चुनाकोळवण हे गाव आहे. तिथे गाडी लावून एक किलोमीटर निसर्गरम्य वातावरणातून चालत गेल्यानंतर हा धबधबा आपल्याला दिसेल. चला मित्रांनो, या धबधब्याकडे जाण्यासाठी प्रवास आपण आता सुरू करूया. चार किलोमीटरच्या अंतरावर दोन्ही बाजूने असे हिरवंगार झाड दिसतील तुम्हाला आणि मस्तपैकी एकदम थंडावा इथे आपल्याला जाणवतो आहे. आणि या रस्त्यावर तुम्हाला कुठलीही रहदारी दिसणार नाही आहे. जास्त करून या रस्त्यावर मोजकीच रहदारी असते. जे धबधब्याकडे जाणारे जे माणसं असतात तीच या रहदारीवर तुम्हाला दिसतील. आता आपण सवतकड्याच्या धबधब्याच्या इथे पोचलेलो आहोत आणि सवतकड्याच्या धबधब्यामध्ये जे पाणी विसर्जित होते ती ही ती नदी आहे आणि हा नदीचा प्रवाह आता खूप वाढलेला आहे. या ठिकाणी भरपूर पाऊस पडलेला आहे. तुम्ही पाहू पक्ष पाहू शकता की या नदीचा प्रवाह हा सवतकड्याच्या खोऱ्यात जाऊन पडतो.
खूप सुंदर वातावरण इथे आहे आणि हे नदीचे पाणी आपण बघू शकता शेवटपर्यंत त्या खोऱ्यात आपल्याला जाताना दिसेल. हा मार्ग सवतकडा धबधब्याकडे जातो. तुम्ही पाहू शकता की या मार्गावर कुठल्याही प्रकारची रहदारी नाही आहे, कारण आजपर्यंत या धबधब्याबद्दल कोणाला अधिक माहिती नसल्यामुळे इथे पर्यटक येत नाही. तुम्हाला गर्दीचे ठिकाण आवडत नसेल तर तुमच्यासाठी हा बेस्ट धबधबा आहे. या ठिकाणाहून तुम्हाला दरीसाठी जाण्यासाठी हा मार्ग आहे. इथे काही फलक लावलेले आहे ग्रामपंचायतीने, त्यानुसार तुम्ही इथे मद्यपान किंवा कुठलेही व्यसन इथे करू शकत नाही. तसेच या रस्त्यामध्ये जाताना वरून दगड वगैरे पडण्याची शक्यता आहे असे इथे सूचना दिलेली आहे. तर आपण या या मार्गातून आता आपण पंधरा मीटर आपल्याला इथून खाली जायचं आहे. तो पा पाहू शकता की हा रस्ता पूर्णपणे कच्चा आहे आणि एकदम सावधगिरीने आपल्याला एक एक पाऊल टाकून या दरीत उतरायचे आहे, कारण इथे पाय घसरण्याचा खूप मोठा धोका आहे.
सवतकड्याची धबधबे इथे जाणारा हा मार्ग आहे, थोडासा रिस्की आहे.
आता आम्ही मुद्राणी गावात आलेलो आहे आणि आता साव- सवतकडा या ठिकाणी जात आहोत.
सवतकडा
ही वाट खतरनाक वाट आहे.
सांभाळून उतरा रे. आता आम्ही मेन धबधब्याच्या खाली जाणार आहोत. तिथे धबधब्याचा प्रवाह आम्हाला थोड्याच वेळात दिसणार आहे, पण ही जागा जरा पावसाने एकदम स्लिपर झालेली आहे, पाय घसरू शकतो,
तुम्ही युट्यूबर आहे?
त्यामुळे थोडासा आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे उतरताना. थांब जरा.
ट्रॅकिंग खूप खतरनाक आहे. थोडंसं हे माती घसरण्यासारखी आहे, पाय ठेवताना थोडासा सांभाळून ठेवावा लागतो आहे. आणि आमचे सगळ्यात सिनियर सिटीजन जे मित्र आहे ते हळूहळू खाली उतरत आहे.
नाही, एवढं काय अडचण नाही आहे, ठीक आहे. पण पहिले जे उतर होती जराशी कठीण होती, ती वाकडी तिकडी होती. आणि हा पूर्ण रस्ता आता व्यवस्थित आहे आणि आपण थोड्या वेळातच धबधब्याच्या प्रवाहामध्ये जाणार आहोत आणि त्याचा आनंद लुटणार आहोत.
ना आपण ती आहे तिथं वरती जाता.
बरेचसेच लोक इथे पर्यटक आलेले आहेत या धबधब्यासाठी येण्यासाठी. आता इथे सकाळचे साडे अकरा वाजलेले आहेत. आम्ही वेळेवर आलेलो इथे. ग्रामपंचायतचा स्पष्टपणे सूचना आहे की इथे कधीही द दळ प पकडू श पडू शकते, दगड पडू शकतात आणि इथे मद्यपान व कुठल्याही प्रकारचं व्यसन करण्यात मनाई आहे असे ग्रामपंचायतने सूचना दिलेल्या आहेत. तुम्ही आता धबधब्यांचा आवाज हा तुम्हाला आता स्पष्टपणे येत असेल. थोडीशी जागा ही अरुंद आहे.
हे शेवटचं झाड शिवण शिवण
शिवण
पुढे लेडीज असल्यामुळे आमची ही गती मंदावलेली आहे, कारण त्या खूप हळूहळू खाली उतरत आहे. जर तुम्हाला एकदम शॉर्ट ट्रॅकिंगचा अनुभव घ्यायचा असेल तर ही जागा खूप सुंदर आहे आणि खूप सोपी आहे. कोणीही कुठल्याही वयाच्या पर्यटक इथे येऊन ट्रॅकिंग करू शकतो आणि या ट्रॅकिंग करत करत असताना तुम्हाला एकाच्या धबधब्याचा आवाज हा स्पष्टपणे ऐकायला येईल. आणि जेव्हा तुम्ही या धबधब्याकडे जाणार तेव्हा तुम्हाला असा आनंद होईल की तुम्ही तो मी तो तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्ही स्वतःहून येऊन तो अनुभवावा असं मी तुम्हाला आवाहन करतो. तर या पावसाळ्यात जर तुम्हाला रत्नागिरी किंवा rajapur इथे आला असाल तर या धबधब्याला नक्कीच भेट द्या. खूप सुंदर आणि सुरक्षित असा हा धबधबा आहे.
आणि फायनली आम्ही सवतकड्याच्या पायथ्याशी आलेलो आहे. तुम्ही इथे पाण्याचा एकदम गर्जना ऐकू शकता, तेवढं पाणी फोर्समध्ये आहे, हे पहा. आणि पाण्याची पातळी ही खूप कमी आहे, पण इथे थोडीशी सावधानी आपल्याला बाळगायची आहे, कारण अचानक कुठे ढगफुटी झाली किंवा काय झालं आणि अचानक धबधब्याचं पाणी वाढू शकतं आणि हा प्रवाह हा पूर्णपणे बेफान होऊ शकतो. असा प्रसंग तुम्ही भरपूर बघितला असणार की ढगफुटीमध्ये ढगफुटी झाल्यामुळे पाण्याचा प्रवाह वाढला आणि जे पण धबधब्याखाली होते सगळे पर्यटक वाहून गेलेले. तर आपण जरा याची जरा काळजी घेऊया. आणि फायनली आम्ही सवतीच्या कड्यावर आलेलो आहे. मी तुम्हाला दाखवतो. हा आहे सवतीचा कडा. हा आहे सवतीचा कडा. बघा किती पाणी फोर्समध्ये आहे धबधब्यामध्ये आणि इथे पर्यटक चांगल्यापणे आनंद घेतात आहे.
हा.
या प्रवाहात चालताना थोडीशी खबरदारी घ्यायची आहे आपल्याला. पाय उचलताना व टाकताना थोडीशी खबरदारी घ्या, कारण इथे पाय घसरून पडण्याची भीती आहे. एकमेकांचा हात धरून या प्रवाहात चालावे.
इथे तुम्हाला माझा आवाज एकदम क्लिअर येणार नाही, कारण धबधब्याचा एवढा जोरात आवाज आहे आणि वारा एवढा जोरात आहे की कदाचित आवाज हा क्लिअर नसेल. पण हा जे हा जो धबधबा आहे तो खूपच सुंदर आहे आणि पर्यटन स्थळांसाठी खूप सुरक्षित असा धबधबा आहे. तर तुम्ही या, काळजी घ्या, इथे एन्जॉय करा, चांगल मस्ती करा, पण सुरक्षितपणे इथे आपली काळजी घ्या.
पावसाच्या सीझनमध्ये जर तुम्ही रत्नागिरी किंवा rajapur इथे आला असाल तर या सवतकडा धबधब्याला नक्कीच भेट द्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.